नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचे अकाउंटिंग लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण चक्रवाढ व्याजावरचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. इथून पुढे येणाऱ्या सर्व परीक्षांना ते आपण कमी पडणार आहेत. बघा, पहिला प्रश्न पाहूयात. काय म्हणतो पहिला प्रश्न, दसादशे वीस टक्के दराने एक वर्ष त्र्याहत्तर दिवसाचे अठरा हजार रुपयाचे चक्रवाढ व्याज किती असेल? आणि चार ऑप्शन दिलेले आहेत, अँसर काढायचा आहे आपल्याला. अँसर काढत असताना मी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा. बघा, अठरा हजार रुपये ही रक्कम आहे, अठरा हजारला अठरा हजार आपण लिहून टाकूयात. काय म्हणताय, अठरा हजार रुपये मुद्दल आहे, अठरा हजारला आपण अठरा हजार लिहून टाकलेत. आणि आपल्याला दसादशे, दसादशे म्हणजे वार्षिक व्याजदर दिलेला आहे वीस टक्के, कालावधी दिलेला आहे एक वर्ष त्र्याहत्तर दिवस, पूर्ण वर्षभर पहिलं वर्षभर व्याज लागणार आहे. त्या त्र्याहत्तर दिवसात काय करायचं ते नंतर बघूयात. किती व्याज लागणार आहे, वीस टक्के व्याज लागणार आणि व्याज हे शंभरावर लागत असतं, म्हणजे शंभरावर एकशे वीस टक्के आपल्याला घ्यावं लागेल. हे झालं आमचं एकशे वीस जे आलंय हे आमचं पहिल्या वर्षानुसार आलेलं आहे. आता आमच्याकडे अडचण राहिली ती त्र्याहत्तर दिवसाची. त्र्याहत्तर दिवसाचं व्याज काढत असताना आम्ही कसे काढणार? आता हे वीस टक्के जे आहे दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा, राईट, वर्षभराचं व्याज आहे. आपल्याला त्र्याहत्तर दिवसाचं व्याज माहीत नाही, त्या अगोदर आपल्याला काढून घ्यावं लागेल. आपण त्र्याहत्तर दिवसाचं व्याज अगोदर आपण इकडे साईडला काढून घेऊ. त्र्याहत्तर दिवसाचं व्याज काढायचं आहे तर मला सांगा, हे त्र्याहत्तर दिवस जे आहेत, डेज लिहूयात आपण, त्र्याहत्तर दिवस आहे हे किती दिवसापैकी आहेत, तीनशे पासष्ट दिवस. वर्ष हे तीनशे पासष्ट दिवसाचंच मानायचं, तीनशे सहासष्ट दिवसाचं मानायचं नाही. मग तीनशे पासष्ट दिवसापैकी त्र्याहत्तर दिवस आहे आणि वर्षभराचं व्याज किती आहे, वर्षभराचं व्याज वीस टक्के आहे, म्हणून त्या वीस टक्क्याने याला गुणून द्यायचं, काटाकाटी करायची, तुमचं उत्तर येणार आहे. त्र्याहत्तरचा पाडा लक्षात ठेवा, हा खूप ठिकाणी कामी पडतो. त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर दोन्ही एकशे शेहेचाळीस, त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणीस, त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव, त्र्याहत्तर चौक तीनशे पासष्ट, इतकाच पाडा लक्षात ठेवा. आपल्याला चक्रवाढ व्याजामध्ये एवढाच पाडा कामी पडतो, सगळा पाडा लक्षात ठेवत बसायचं काम नाही, एवढा पाडा लक्षात ठेवा. <coughs> सॉरी, बघा त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पाच तीनशे पासष्ट, पाच न जर वीसला भाग दिला, पाच एक पाच, पाच चौक वीस, म्हणजे चार टक्के व्याज भेटणार आहे. किती दिवसाचं, त्र्याहत्तर दिवसाचं चार टक्के आपल्याला व्याज भेटलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मग त्र्याहत्तर दिवसाचं चार टक्के असेल तर मी इथं लिहित असताना एकशे चार छेदामध्ये किती लिहिणार, शंभर, खतम. एवढं जे मांडणी केली याची काटाकाटी करा, तुमचं उत्तर येणार, पण आलेलं उत्तर तुमचं हे रास असणार आहे, ते चक्रवाढ व्याज असणार नाही. मग काय करायचं ते नंतर बघूयात, काटाकाटी करून घेऊयात. काय म्हणतं बघा आन्सर, चला करा सर. आम्ही काय करू शकतो, शून्य शून्य कट करू शकतो, हे दोन शून्य, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य, हा एक आणि हा एक कट. माझ्याकडे राहिले कोणकोणते एकदा लिहून घेऊयात. अठरा गुणिले बारा गुणिले एकशे चार एवढ्यांचा गुणाकार आपण करून घेऊयात. पहिले बारा गुणिले एकशे चार यांचा गुणाकार करून घेऊयात, म्हणजे अठरा तोपर्यंत जशास तसे राहणार आहे, यांचा गुणाकार करूयात. बोला, बारा एक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशी आठ हातचे आले चार, बारा गुणिले शून्य जर केलं तर शून्य येणार, चार जशास तसे, बारा एक बारा, बाराशे अठ्ठेचाळीस हा कोणाचा गुणाकार आलाय, आलाय बारा गुणिले एकशे चारचा गुणाकार आलाय, राईट. मग आता अठराचा गुणाकार करून घ्या एकशे चार सोबत, अठरा एक अठरा, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीसशी चार, हातचे आलेत चौदा. बोला अठरा चौक बहात्तर, बहात्तर आणि चौदा शहाऐंशी, शहाऐंशीशी सहा, हातचे आले आठ, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस आणि आठ चौवेचाळीस, चौवेचाळीसशी चार, हातचे आले चार, अठरा एक अठरा, अठरा आणि चार बावीस, म्हणजे बावीस हजार चारशे चौसष्ट रुपये ही तुमची काय आली, रास आली, रास, राईट, अमाऊंट आले, टोटल अमाऊंट एवढं आलेलं आहे. पण आपल्याला काय विचारले, आपल्याला विचारलेलं आहे चक्रवाढ व्याज. मग तेवढं चक्रवाढ व्याजच काढा, बाकी काढत बसू नका. आणि चक्रवाढ व्याज काढायचं असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तोड तरी पण लिहून टाकतो. रास बरोबर काय असतं, रास आपल्याला रासचा फॉर्म्युला माहीत असला पाहिजे. रास बरोबर काय असतं, <clears throat> मुद्दल अधिक व्याज. आता इथं व्याज कोणतं आहे, चक्रवाढ व्याज आहे. आपल्याला काढायचं आहे व्याज. व्याज काढायचं म्हणून सरळ सोप्या भाषेमध्ये काय करणार आहात, ही रास आपल्याला आलेली आहे बावीस हजार चारशे चौसष्ट. थोडंसं डिटेलमध्ये समजून सांगतोय, जर नवीन जरी असेल तरी तुम्हाला हे समजलं पाहिजे. त्याच्यासाठी मुद्दल किती दिलेली आहे, मुद्दल दिलेली आहे अठरा हजार रुपये प्लस व्याज काढायचं, व्याजची किंमत आपण एक्स गृहीत धरू किंवा तुम्ही सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्टचं शॉर्टकट जे नावं असतात ते नावं जरी वापरले तरी चालत असतात. म्हणजे इथं आपण सी आय वापरलं तरी चाललं असतं. बरं चला काढूयात. हे प्लसचे अठरा हजार इकडे गेल्यास काय होणार आहे, मायनस होणार आहे. म्हणून तुम्ही काय म्हणणार आहात, बावीस हजार चारशे चौसष्ट, चारशे चौसष्ट मायनस किती हजार, अठरा हजार, राईट. वजाबाकी करत बसायचं कामच नाही पडलं पाहिजे. बावीस हजारातून अठरा हजार गेले, राहिले चार हजार, वरचे चारशे चौसष्ट जशाच तसे, म्हणजे चार हजार चारशे चौसष्ट हे तुमचं काय येणार आहे, सी आय येणार आहे, compound interest येणार आहे, व्याज येणार आहे, चक्रवाढ व्याज. म्हणून आमचं प्रश्नाचं फायनल आन्सर असेल चार हजार चारशे चौसष्ट रुपये हे आम्हाला चक्रवाढ व्याज लागणार आहे असं म्हणावं लागेल, राईट. आता सर परीक्षेला आम्ही एवढं डिटेलमध्ये करत बसणार का नाही, तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट काय करायचं, बावीस हजार चारशे चौसष्ट मधून जी आमची मुद्दल आहे ती वजा करून टाकायची, अठरा हजार आलं तुमचं उत्तर, एवढं करायचं आहे. मग एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. याच्यामध्ये नवीन गोष्ट कोणती, फक्त त्र्याहत्तर दिवस आलं तर ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्र्याहत्तर भागीला एकूण दिवस आम्ही तीनशे पासष्ट घेणार आहोत. चालेल, चला कळाला असेल, डिटेलमध्ये समजला असेल ही गोष्ट अपेक्षा आहे. बघूयात आपण पुढचा प्रश्न काय म्हणतो. पुढचा प्रश्न बघा बघा वार्षिक सात पूर्णांक एक दोन टक्के, सात पूर्णांक एक दोन टक्के म्हणजे किती रे राजांनो, सात पूर्णांक एक दोन म्हणजे एकशे दोनची किंमत असते अर्धी, म्हणजे सात पॉईंट पाच टक्के, राईट, सात पॉईंट पाच टक्के असं आपल्याला म्हणावं लागेल. सोळाशेची रक्कम एक वर्ष चार महिन्यासाठी गुंतवणूक वार्षिक गणनेनुसार देण्यात आली, चक्रवाढ व्याज किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. पण इथं पण थोडंसं वेगळं दिलेलं आहे. आता इथं काय दिलंय, एक वर्ष चार महिन्यासाठी दिले, एक वर्ष चार महिने. मागच्या प्रश्नात एक वर्ष त्र्याहत्तर दिवसांसाठी दिलं होतं, या महिन्यात महिन्यांसाठी दिलं. काही वेगळं करायचं नाही, जी कन्सेप्ट सांगितली होती ती कन्सेप्ट लक्षात असेल तर तुम्हाला शंभर टक्के जमेल. बघा मला सांगा, हे साडेसात टक्के आहे, किती रुपयाचे आहे, सोळाशे रुपये आपण पहिल्यांदा लिहून टाकले, सोळाशे रुपये, राईट. आता आम्हाला पहिल्या वर्षाला काही अडचण नाही, आम्ही पहिल्या वर्षाला अडचण नाही म्हणून आम्ही डायरेक्ट डायरेक्ट लिहून टाकणार. साडेसात टक्के, शंभरावर साडेसात टक्के म्हणजे काय, एकशे सात पॉईंट पाच टक्के, राईट. हे आमचं पहिल्या वर्षाचं आहे, पहिल्या वर्षाचं आहे, इथे लिहून टाकू पहिलं वर्ष.
गुणिले. सर या चार महिन्याचं आम्ही काय करायचं, चार महिन्याचं करण्यासाठी तुम्हाला राजानो आत्ता मी एक संकल्पना सांगितली, तीच संकल्पना फॉलो करा. सांगा बरं चार महिने किती महिने असतात टोटल, बारा. बारा महिन्यापैकी चार महिने, बारा महिन्यापैकी चार महिने असतात म्हणून आम्ही ते लिहून टाकले. आणि गुणिले व्याजाचा दर काय आहे सात पॉईंट पाच टक्के. चला काटाकाटी करा, चार एक चार, चार त्रिक बारा, तीनने साडेसातला भाग दिला, नॉर्मल गोष्ट येणार, तीनने साडेसातला भाग दिल्यावर कितीचा भाग जाणार आहे दोन पॉईंट पाच, अडीच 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 तीन, राईट. हे तुम्हाला कळलं पाहिजे, नाही तुम्ही पॉईंटमध्ये भाग सुद्धा देऊ शकता. म्हणजे अडीच टक्के हा आमचा व्याजदर असणार आहे वरच्या चार महिन्यासाठी आमचा व्याजदर असणार आहे अडीच टक्के म्हणजे झिरो पॉईंट पाच टक्के. मग झिरो पॉईंट पाच टक्के असेल तर शंभरावर अडीच टक्के, शंभरावर अडीच टक्के म्हणजे काय होईल बरं एकशे दोन पॉईंट पाच टक्के, एकशे दोन पॉईंट पाच, राईट. बस याची काटाकाटी करा, तुमचं उत्तर येऊन जाणार आहे, काही अवघड नाही, सोपं एकदम. अशा पद्धतीने करा. आता पहिल्यांदा पॉईंटला उडूयात. पॉईंटला उडवलं तर काय होईल रे तुमच्याकडं सांगा बरं पटकन. तर तुम्ही म्हणणार आहात सर एकशे पं एक हजार पंच्याहत्तरच्या छेदामध्ये किती येणार आहे शंभर, पॉईंट नंतर एक अंक आहे, खाली एक शून्य वाढवा म्हणजे किती होईल एक हजार. पॉईंट नंतर एक एक अंक आहे, खाली एक शून्य वाढवा म्हणजे एक हजार पंचवीस भागीला शंभरावर वरचा एक शून्य खाली टाकला हजार होणार आहे. काटाकाटी करत असताना आपण एक काम करूयात, पहिल्यांदा या दोघांना पंचवीस पंचवीसनं भाग जातो तो तेवढा भाग आपण देऊन टाकूयात. बघा बरं बघा बरं द्या बरं भाग सर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, शंभर उरले सात झाले पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर वरचा शून्य जशास तसा, पंचवीस चौक शंभर उरले दोन झाले पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर वरचा शून्य जशास तसा. माझ्याकडे जे जे राहिले मी ते साईडला लिहून घेतोय म्हणजे मला कॅल्क्युलेशनला सोपं जाईल, त्यामुळं आपण अशा पद्धतीने लिहून घेतो. त्रेचाळीस छेद चाळीस गुणिला एक्केचाळीस छेद चाळीस. चला काटाकाटी करणं चालू करा. शून्य शून्य दोन शून्य आहेत, इकडचे दोन शून्य कट करा, म्हणजे माझ्याकडे आता राहिले सोळा गुणिले, बरं एक काम करूयात, इथलच्या इथंच काटाकाटी होऊ शकते, करून टाका. चार गुणिला चार जर तुम्ही केलं तर चार गुणिला चार किती होते सोळा, हे सोळा आणि हे सोळा काय झाले कट झाले, खालचे छेदातले सोळा अंशातले सोळा कट झाले. माझ्याकडे कोण राहिले त्रेचाळीस गुणिला एक्केचाळीस, त्रेचाळीस गुणिला एक्केचाळीस, राईट. मग आता या दोघांचा गुणाकार करायचा. या दोघांचा गुणाकार करण्यासाठी साधं सिंपल सोप्या गोष्टीने सांगतोय, वर्ग करा किंवा गुणाकार करा, करण्यासाठी आपल्याकडे एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स मी इकडे तुम्हाला दाखवतोय. या ट्रिक्सचा आपण फुल व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहिला तरी चालेल. त्रेचाळीस गुणिला एक्केचाळीस, तीन एक तीन, चार त्रिक बारा, चार एक चार, बारा चार सोळा, सोळाशे सहा, हातचा आला किती एक, चार चौक सोळा, सोळा एक सतरा, म्हणजे सतराशे त्रेसष्ट, सतराशे त्रेसष्ट हा काय आला त्याचा गुणाकार आला सतराशे त्रेसष्ट. बरं सतराशे त्रेसष्ट ही काय आली असेल तुमची रास आली, सतराशे त्रेसष्ट रास आली असेल तर आम्हाला रास थोडी विचारले, आपल्याला काय विचारले चक्रवाढ व्याज. आणि चक्रवाढ व्याज काढण्यासाठी आत्ता थोड्या वेळाखाली सांगलंय काय करायचं, सरळ सरळ ही रासमधून सरळ सरळ आपली मुद्दल वजा करून टाकायची. मुद्दल किती दिलेली आहे सोळाशे, इथे करूयात. मग सर सतराशे किती दिलेलं आहे त्रेसष्ट वजा सोळाशे, सतराशे त्रेसष्ट वजा काय घ्यायचंय सोळाशे घ्यायचंय. वजाबाकी करणं चालू करूयात. मला सांगा वजाबाकी करत बसणार आहे का, सोळाशेच्या वर किती आहेत, बरं हे तीन, हे सहा आणि हा एक झाले, एकातून एक गेला तर तो शून्यच राहणार आहे, एकशे त्रेसष्ट. म्हणजे आमच्याकडे व्याज काय भेटणार आहे एकशे त्रेसष्ट रुपये व्याज भेटेल असं म्हणालो मला मला माझा आन्सर काय असेल एकशे त्रेसष्ट रुपये हे माझा आन्सर असणार आहे. क्लिअर झाला असेल शंभर टक्के क्लिअर झाला असेल. फक्त लक्ष देऊन माझा शब्द आणि शब्द ऐका, तुम्हाला शंभर टक्के क्लिअर होणार आहे याची गॅरंटीच आहे. चला बघूयात अजून एक प्रश्न. काय म्हणतोय प्रश्न बघा, बघा समजून घ्यायचा आहे. <coughs> हा हा एक प्रश्न महत्वाचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या परीक्षांना याच्यावर कधीही प्रश्न येण्याची शक्यता असणार आहे. बघा, जर टी हा रक्कम दर्शवतो, रक्कम म्हणजे काय रे, मुद्दल, मुद्दल म्हणजे काय, प्रिन्सिपल. यम हा वर्षांची संख्या दर्शवतो, वर्षांची संख्या म्हणजे आता हा कालावधी दाखवणार आहे, एन दाखवणार आहे, नंबर ऑफ टाइम दाखवणार आहे, राईट. आणि पी हा व्याजदर दर्शवतो, म्हणजे हा रेट दाखवणार आहे, इंटरेस्ट दाखवणार आहे की आम्हाला काय व्याजानं पैसे घ्यायचे. तर व्याजाद्वारे चक्रवाढ व्याज दिले जाते. मग खाली सूत्र दिलेले आहे, याद्वारे चक्रवाढ व्याज काढावं लागतं आपल्याला. खरं तर चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला काय असतो बघा, चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला असतो compound interest is equal to बघा principal in bracket one sorry R upon hundred number of year, आणि याच्यातून मायनस आपल्याला करावं लागतं प्रिन्सिपल. हा असतो आपला कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला. सर आमच्या पुस्तकामध्ये एक फॉर्म्युला दिसतो आम्हाला, त्या फॉर्म्युल्याचा आणि या फॉर्म्युल्याचा काय संबंध आहे? बघा पुस्तकामध्ये आपल्याला एक फॉर्म्युला दिसतो ए, ए म्हणजे अमाऊंट, अमाऊंट म्हणजेच रास, रास विचारलेली असते, अमाऊंट दिलेलं असतं, म्हणजे ए जर काढायचं असेल, रास काढायची असेल म्हणजेच काय, मुद्दल आणि चक्रवाढ व्याज दोघांचं मिळून काढायचं असेल तर अमाऊंटचा फॉर्म्युला आपल्या पुस्तकात दिलेला असतो. काय दिलेला असतो तो, तो तो असतो P in bracket one R upon hundred whole bracket square N, हा आपल्याला दिसतो. हा जो आहे हा रास काढण्याचा फॉर्म्युला आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि हा कंपाऊंड इंटरेस्ट चक्रवाढ व्याज काढण्याचा फॉर्म्युला आहे. काहीच नाही या दोघांमध्ये काय केलेलं आहे, फक्त मुद्दल वजा केलेली आहे, जी मुद्दल असते ती वजा, आणि रासचा पण त्याचा अर्थ असतो ना, जे आमची रास आले त्याच्यातून मुद्दल वजा करा, व्याज मिळत असतं, राईट. तर हा रासचा फॉर्म्युला आहे, हा कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला आहे, चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला. आणि आम्हाला चक्रवाढ व्याजाचा विचारलाय, रासचा विचारला का नाही, म्हणून आम्ही सध्या याचा विचार करणार नाही, ही गोष्ट लक्षात असू द्या. चुकीचा नाही बरं का, तो फॉर्म्युला बरोबर आहे, फक्त मी त्याला कट केलाय, आपण त्याचा विचार सध्या करणार नाही, आपण फक्त याचा विचार करणार. बघा रक्कम तर पी न दर्शवायला पाहिजे, पण हा म्हणतो टी न दर्शवली, टी न दर्शवली म्हणजे या पीच्या जागी काय आलं पाहिजे, टी आलं पाहिजे. हे कंपाऊंड इंटरेस्ट तर बरोबर जशास तसं. यम हा वर्षांची संख्या दर्शवते, वर्षांची संख्या तर एन न दर्शवायची असते, डोक्यावर लिहायची असते, पण हा म्हणतो यम दाखवलाय, बाकी तर काही बदल नाही ना. हा पी हा आर दाखव दाखवते म्हणजे म्हणजे रेट दाखवते, म्हणजे आरच्या जागी कोण आलाय, पी आलाय असं ते म्हणताय, म्हणून आपण हे बाकीचं जशास तसं लिहूयात, one in bracket P upon hundred, आणि एनच्या जागी कोण पाहिजे, यम पाहिजे, आणि मायनस काय, पी, सॉरी पी नाही, पी तर कट, पीच्या जागी कोण आलेला आहे, पीच्या जागी टी आलेला आहे, मग हे टी जशास तसं. असं ज्या ऑप्शनमध्ये असेल ते आमचा आन्सर असणार आहे, ही गोष्ट आम्हाला कळाली पाहिजे. बघा बरं कोणत्या ऑप्शनमध्ये आहे तर कंपाऊंड इंटरेस्ट हे तर नाव दिलेलं नाही, T in bracket one plus one, इथे प्लस असणार आहे ना, इथे प्लस, हे प्लस नाही लिहिलं तरी चालतं बरं का, लक्षात ठेवा. चला हां, one P hundred M T minus, म्हणजे मला ऑप्शन नंबर एकच जशास तसं दिसते, याच्याशी कंपेअर करत असताना मला ऑप्शन नंबर एकच दिसते, मी बाकीचे ऑप्शन पाहत बसणार नाही कारण मला त्याच ऑप्शनमधून आन्सर भेटलेला आहे. चालतंय, काहीच नाही, तुम्हाला फक्त सगळ्या संकल्पना, बेसिक नॉलेज सगळं परफेक्ट असलं की सगळ्या गोष्टी जमतात म्हणजे जमतात. आता बघा पुढचा एक प्रश्न, भारी प्रश्न असणार आहे, मजेशीर प्रश्न असणार आहे, इथं थोडंसं आपण गप्पा गोष्टी पण करणार आहोत. बघा काय म्हणतो प्रश्न, रुपये सात हजारची रक्कम चक्रवाढ व्याजाने दर चार महिन्यांनी चक्रवाढ व्याज, याचा अर्थ पहिल्यांदा समजून घेऊ, बाकीचा प्रश्न नंतर वाचूया. म्हणजे बघा, सावकाराकडून जर आपण कधी प्रश्न पैसे आणायला गेलो आपल्या गावाकडच्या रिअल कंडिशनमध्ये, गावाकडच्या रिअल कंडिशनमध्ये कधीही लोकांच्या दुःख लोकांकडून तुम्ही ऐकलं असेल की व्याजानं पैसे परवडत नाहीत राजा. का बरं नाही परवडत? आम्ही अभ्यास जेव्हा करायला लागलो त्यावेळेस प्रश्नाचं उत्तर एक लाखाचं तर खूप कमी यायला लागलं होतं, हा वर्षभराचं. आणि गावाकडचे लोक म्हणतात एवढं कमी व्याज तर नसतं, आमच्याकडे जास्त असतं. या दोघांमध्ये फरक काय आहे? या दोघांमधला फरक गोष्ट लक्षात असू द्या. गावाकडे जे चक्रवाढ व्याजानं पैसे भेटतील किंवा सरळ व्याजानं जरी पैसे भेटले तर ते महिन्यानुसार व्याज द्यावं लागतं, प्रत्येक महिन्याला व्याज द्यावं लागतं. आणि आपल्या प्रश्नामध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे वार्षिक विचारलेले असतात. वार्षिक विचारलेले असतात याचा अर्थ काय, वर्षाला व्याज द्यावं लागतं, राईट? दर महिन्याला व्याज द्यायचं काम नाही. आता या प्रश्नात काय केलं बघा, या प्रश्नात आपल्याला म्हणलंय दर चार महिन्याला व्याज द्यायचंय. मागचे जे प्रश्न दिले होते त्याच्यामध्ये काहीतरी वेगवेगळे कालावधी दिले होते, राईट? आणि परीक्षेला जास्त विचारले जातात ते वार्षिक विचारले जातात. असे आले की पोरांना वाटतं हे तर आम्ही कधी शिकलोच नाही, मग त्याच्यासाठी हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तेच आता दर चार महिन्यांना व्याज द्यायचं आहे आपल्याला. या प्रश्नात काय दिलं तिथून पुढचं आता आपण पाहणार आहोत. ही गोष्ट लक्षात असू द्या, दर चार महिन्यांना व्याज द्यायचं आहे. दर साल अठरा टक्के व्याजाचा दर तर वार्षिक दिलाय ना. दोन गोष्टी समजून घ्या, व्याज आम्हाला द्यायचंय चार महिन्याला, व्याजाचा दर दिलाय वार्षिक, दर साल वार्षिक अठरा टक्के दिलेला आहे. दराने कर्ज दिली आहे, आठ महिन्याने चक्रवाढ व्याज किती द्यावे लागले असेल, किती असेल असं विचारलेलं ऑप्शन दिलेले आहेत आपल्याकडे. काही वेगळं करू नका, सात हजाराची रक्कम लिहून टाका, सात हजार. सर आठ महिन्याचं व्याज आहे, आठ महिने व्याज द्यायचं आहे आणि चार महिन्यानंच व्याज येणार. म्हणजे एखाद्या सावकाराकडून जर मी सात हजार रुपये आणले तर तो सावकार माझ्या घरी चार महिन्याला व्याज मागायला येणार. सांगा बरं, चार महिन्याला व्याज मागायला येणार म्हणजे पहिले चार महिने आणि अजून चार महिने म्हणजे चार चार महिन्याचे मला दोनदा व्याज द्यावं लागणार आहे. किती वेळेस व्याज द्यावं लागणार आहे? दोनदा व्याज द्यावं लागणार आहे. ही गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे, तेव्हा माझा आठ महिन्याचा कालावधी पूर्ण होणार आहे, राईट? हे पूर्ण झाला. सर दर साल अठरा टक्के, हे तर अठरा टक्के वर्षभर जर पैसे ठेवले असते तर मी अठरा टक्क्यानुसार व्याज दिलं असतं, पण माझ्याकडे वर्षभर पैसे ठेवलेच नाही ना, मग वर्षभर पहिले पैसे ठेवले नसेल तर मी चार महिन्याची टक्केवारी काढून घेणार आहे. आणि चार महिन्याची जर मला टक्केवारी काढायची असेल तर मी इकडे काढून दाखवतो बघा, चार महिने पण किती महिन्यापैकी रे, बारा महिन्यापैकी, आणि गुणिले मी अठरा टक्के जो व्याजाचा दर आहे तो करणार आहे. मागच्या दोन तीन प्रश्नामध्ये आपण असंच केलेलं आहे, राईट? जेवढा तुम्हाला कालावधी दिला असेल. आता इथं कधी कधी तुम्हाला अष्टमासिक व्याज म्हणलेलं आहे. अष्टमासिक म्हणजे आठ महिन्याला सावकार तुमच्याकडे व्याज घ्यायला येणार आहे. काही प्रश्नामध्ये दसमाही व्याज विचारलेलं आहे, म्हणजे तो दहा महिन्याला व्याज घ्यायला येणार आहे. मग इथं दहा लिहायचं, खाली बारा लिहायचं, जे पर्सेंटेज दिलं असेल ते गुणाकार करून घ्यायचा. इथून पुढच्या दोन टाईप तुमचे अजून इथं बोलता बोलताच कव्हर झाले असेल गॅरंटी. चला काटाकाटी करून घ्या. चार एक चार, चार त्रिक बारा, तीनने अठराला भाग दिला तर तीन सक अठरा, सहा टक्के व्याज भेटणार आहे. किती महिन्याला? दर चार महिन्याला सहा टक्के व्याज द्यावं लागणार आहे, राईट? दर चार महिन्याला सहा टक्के व्याज द्यावं लागणार. शंभरावर सहा टक्के लिहून टाका ना, एकशे सहा.
गुणिले चार, परत चार महिन्याचं आहे ना एकशे सहा, राईट. चार चार असे म्हणून आठ महिन्याचं, एवढी मांडणी तुम्हाला जमली पाहिजे. पुढचं कॅल्क्युलेशन आहे, तुमच्या कर्माचे फळ आहे, तुम्ही जेवढं फास्ट कॅल्क्युलेशन कराल तेवढं तुमचा आन्सर येणार आहे, काही वेगळं नाही येणार. चला काटाकाटी करून घेऊयात आपण. काटाकाटी करत असताना एक काम करूयात ना, शून्य शून्य दिसतात का सर? हे दोन शून्य, हे दोन शून्य कट, इकडचं एक शून्य, इकडचं एक शून्य कट. माझ्याकडे कोण राहिले? सात गुणिले एकशे सहा गुणिले एकशे सहा, भागाकारात कोण राहिले? हे दहा राहिले, राईट. पूर्ण आडवी रेष मारली तरी चालत असते. आपण एकशे सहा गुणिले एकशे सहा करूयात. एकशे सहा गुणिले एकशे सहा म्हणजे एकशे सहाचा काय करायचा राजांनो? वर्ग करायचा. एकशे सहाचा वर्ग करण्याची ट्रिक्स बघा, ट्रिक्स कशाची? एकशे सहाचा वर्ग, राईट. मग एकशे सहाचा जर मला वर्ग करायचा असेल तर मी काय करणार, हे एकशे सहा आहे ना, या एकशे सहा मध्ये हे सहा मिळवा, एकशे सहा मध्ये हेच सहा मिळवले तर माझ्याकडे होणार आहेत एकशे बारा. काय केलंय, एकशे सहा आहे, एकशे सहा मध्ये हेच सहा मिळवले आणि त्याच्यामध्ये किती होणार ते एकशे बारा, आणि या सहाचा एकक स्थानच्या सहाचा वर्ग छत्तीस याच्यावर लिहून टाका, म्हणजे अकरा हजार दोनशे छत्तीस हा माझा काय येणार आहे गुणाकार कोणाचा, एकशे सहा गुणिले एकशे सहा जर मी केलं तर, म्हणजे माझ्याकडे काय राहिले सात गुणिले अकरा हजार दोनशे छत्तीस आणि भागाकारातले दहा जशास तसे. मी याला लहानात लहान करत बसणार नाही कारण मला नंतर कॅल्क्युलेशन सोपं जाणार आहे. चला गुणाकार करूयात. सात सकम बेचाळीस, बेचाळीसशी दोन, हातचे आले चार, चार, सात एक सात, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, पंचवीसशी पाच, हातचे आले दोन, सात दोन चौदा, चौदा दोन सोळा, सोळाशे सहा, हातचाला एक, सात एक सात, सात आणि एक आठ, सात एक सात, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे पासष्ट सॉरी सहाशे बावन्न हा माझा गुणाकार आलाय. आणि छेदातले दहा जशास तसे. छेदात दहा आहे याचा अर्थ काय, छेदात दहा आहे म्हणजे एक वर एक शून्य आहे ना, आणि मग वर जर आम्हाला भाग द्यायचा असेल तर भाग देत बसणार नाही आम्ही, सरळ सरळ एक संख्या सोडून पॉईंट देणार. जर एक वर दोन शून्य असते तर आम्ही दोन संख्या सोडून पॉईंट दिले असते, जर एक वर तीन शून्य असते छेदामध्ये तर अंशामध्ये तीन संख्या सोडून पॉईंट दिला असता. म्हणजे आमची इथं रास काय येणार आहे मित्रांनो, तर रास येणार आहे sir seven eight six five, आम्हाला इथं पॉईंट द्यायचा आहे आणि इथं दोन लिहायचे, सात हजार आठशे पासष्ट पॉईंट दोन किंवा वीस पैसे अशी आमची रास येणार आहे असं आम्हाला म्हणावं लागेल. आपल्याला काय विचारलंय, चक्रवाढ व्याज विचारलंय. चक्रवाढ व्याज व्याज विचारला असेल तर तुम्ही या सात हजार आठशे पासष्ट मधून आम्ही किती वजा करणार आहोत, आमची जी मुद्दल दिलेली आहे सात हजार रुपये. मला सांगा सात हजार आठशे पासष्ट मधून सात हजार गेले म्हणजे वरची रक्कम राहिली ना, आणि वरची रक्कम किती आहे आठशे पासष्ट पॉईंट दोन. आठशे पासष्ट पॉईंट दोन कुठे आहे, आहे ऑप्शन नंबर चार मध्ये आम्हाला दिसते. म्हणून माझा या प्रश्नाचा आन्सर असणार आहे आठशे पासष्ट पॉईंट दोन. वजाबाकी मी इथं करून दाखवली नाही कारण इकडे आपण काही ट्रिक सांगितलेले आहेत त्याच्यामुळेच, राईट. ह्या गोष्टी अशा कळायला पाहिजे, हे प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्यामुळे या प्रश्नांना व्यवस्थित सोडवण्याची प्रॅक्टिस करा. तुम्हाला एक प्रश्न सोडवण्यासाठी देतोय, हा प्रश्न तुमचा प्रश्न असणार आहे, याचे तुम्ही कमेंट करून आन्सर सांगायचं आहे. होमवर्क आहे असं गृहीत धरा. तुम्हाला ही जर पीडीएफ पाहिजे असेल तर ही पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जाईल. या सर्व प्रश्नांची पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलला, टेलिग्राम चॅनलचं नाव सर्च करत असताना कॅपिटलमध्ये टाकायचं D R E A M dream, space द्यायचा नाही, मी इथं तुम्हाला दाखवतोय स्पेस देऊन, पण तुम्ही सर्च करत असताना स्पेस द्यायचा नाही. V I S I O N dream vision या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्हाला ही पीडीएफ मिळून जाईल, राईट राईट. चला सगळे प्रश्न तुम्हाला समजले असेल, लक्षात आले असेल. हे ऑप्शन तुम्हाला दाखवण्यासाठी मी साईडला उभं राहतो, या प्रश्नाचा आन्सर करून बघायचा आहे, जमतं का, काही अडचण असेल तर नक्कीच कळवा. धन्यवाद, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, गुड डे टू ऑल, अभ्यास करत राहा.